शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, मलकापूरमध्ये पस्तीस एकर, लांजामध्ये बत्तीस एकर, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी असतोय. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री रामचंद्र घोलप काका, घोलप वस्ती, मुक्काम पोस्ट मार्डी, तालुका माण, जिल्हा सातारा इथून शेतकरी आलेले आहेत. घोलप काका नमस्ते.
नमस्कार.
आता काकाने आपल्याला जे सफेद चंदन घेतलेलं आहे, श्वेत चंदन, पांढरे चंदन, काका आता आपल्या डोक्यात संकल्पना कशी आली चंदन लागवडीची?
मी ह्याचा व्हिडिओ पाहिला होता. त्या व्हिडिओ नंतर मी चंदनाचं डोक्यात आलं माझ्या की आपण थोडी शेती करावी.
बर,
मी बाहेरच असतो सध्या, पण तरी पण डोक्यात माझ्या ते चंदन करायचं. मग त्यांचा यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपण करायचं. त्यांचा सल्ला पण मला चांगला, खूप चांगला मिळाला. एक पैसे बिगर पैशाचाच मिळाला आधी. नंतर आम्ही त्यांच्याकडून झाडं घेतली. झाडं घेतली तरी चांगल्या पद्धतीनेच त्यांनी झाडं दिली आणि निवडून दिली. आणि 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 त्यांचा जो सल्ला आहे ना ते अधिक चांगला आहे.
बघू शकता आता निवडून दिलेली रोपं दाखव. आता शेतकरी बंधू, जे आपण चंदनाची माहिती घेणार आहोत, आता जे व्यावसायिक लोक आहेत काकांसारखे, आता काकांचं जे पेंटिंगचा व्यवसाय पुण्यामध्ये आहे आणि गावी शेती आहे कमी पाण्यामध्ये, कारण मार्डी गाव हे शिंगणापूरच्या पायथ्याला आहे, जे आपल्याला दहीवडेपासून वीस किलोमीटरवरती आहे.
ज्यावेळेस
ड्राय भाग आहे, पावसावरती शेती अवलंबून असते. शेतीमध्ये नवीन काहीतरी प्रयोग करायचा आणि जो कमी पाण्यामध्ये डेव्हलप होणारं असे चंदन लागवड, तर हे सफेद चंदन जे आहे तिची लागवड आपण दहा बाय दहा फुटावरती करणार आहे. काका तुम्ही काय पीक घेतले त्यामध्ये?
मी आत्ता सध्या माझा शेवगा आहे, कांदा आहे, तरी मी त्यात चंदनाचे रोपं लावतोय. नंतर जांभळ पण लावणार आहे.
थाई सफेद जांभळ जे काकांना मी ट्रायल बेसवरती पाच रोपं दिलेली आहेत, तर ती जांभळ म्हणजे हिवाळ्यामध्ये येते.
तर
थाई सफेद जांभळ म्हणजे मेडिसिन प्लांट आहे, औषधी जी जांभळ म्हणून बाजारात विकली जाते, ज्याच्यापासून शुगर बीपीच्या गोळ्या तयार होतात. त्याचबरोबर आता हल्ली जांभळ हिवाळ्यामध्ये येत असल्यामुळे त्याचा बाजारामध्ये दर चांगला असतो. तर त्या जांभळीचं आंतरपीक हे चंदनला व्हावं आणि चंदनच्या झाडाची वाढ व्हावी यासाठी होस्ट म्हणून आपण थाई सफेद जांभळ लागवड करणार आहे. त्याचबरोबर आता काकांनी जी नर्सरी बघितली, काका नर्सरी कशी वाटली आपल्याला?
नर्सरी खूप चांगली आहे. नर्सरी त्यांची पस्तीस एकरात असल्यामुळं नर्सरी सगळी जे पाहिजे ते झाडे मिळतील तुम्हाला आणि मार्गदर्शन पण व्यवस्थित भेटेल. आणि प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी शंभर झाडं लावावी ही माझी अपेक्षा आहे. कारण दा शंभर झाडं जर लावली ना तर दहा वर्षानं तो कमीत कमी एक कोटीचा तर मालक होऊ शकतो.
आता शेतकरी बंधू काकांच्या भाषेत जर बोललं तर शंभर झाडं, आता शंभर झाडं म्हणजे साधं गणित आहे.
आता
सरासरी एक झाड आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये सरासरी दहा ते बारा किलो हे चंदन देत असतं. आणि वाढत्या लोकसंख्येनुसार गव्हर्नमेंटनं जो आपल्याला सात हजार रुपये भाव दोन हजार सतरामध्ये दिलेला आहे, तर सरासरी सत्तर ऐंशी हजार रुपये झाडाची किंमत होणार आहे. शेतकरी बंधूंना जर बगीचा लावाय नाही जमला तरी शेताच्या बांधावरती आपण सफेद चंदन, रक्तचंदन, त्याचबरोबर बुटके लोटन नारळ जे जरी आपण शंभर रोपं लावलीत तरी त्याचं आयुष्यभरासाठी एक चांगलं उत्पादनाचं, कारण शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. आज माझे जे सहा लाख कस्टमर आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांना मी चांगला सल्ला देतो आहे आणि ह्याच शेतकरी बंधूंच्या विश्वासामुळे माझे दिवसेंदिवस शेतकरीची संख्या वाढत चाललेली आहे. कारण रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल आणि जे मी महाराष्ट्रात एवढ्या बागा दिलेल्या आहेत, नारळ असेल, आंबा असेल, पेरू, लिंबू, अगदी एके गावात माझी साठ एकर आंब्याची लागवड, त्यामध्ये सांगोला जिल्ह्यातील वाकी शिवणे असेल, त्याचबरोबर सांगोल्यामधील कोळा जुनोनी म्हणून गाव आहे, या गावात माझी मोठ्या प्रमाणात आंब्याची लागवड आहे. नारळ ज्या बागा आहेत माझ्या महाराष्ट्रात पाचशे लागलेल्या आहेत, त्यामध्ये जालन्यामधील बाणाच्या वाडीमधील बाण पाटील असतील, कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर जालन्यामधील रोहिलागडमधील सतीश होलगे पाटील असतील, सातारामधील वाईमधील सुकोंडे काका असतील, अनपटवाडीमधील मारुती अनपट असतील, त्याचबरोबर धनाजी पाटील निमज गावचे पोलीस पाटील आहेत, त्याचबरोबर कुरुल कामतीमधील विष्णुपंत माळे असतील, त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे कुरुल कामती पोलीस स्टेशनला आहेत. तसेच मोहोळमध्ये सलगर गावामध्ये ए पी आय बनसोडे साहेब जे सध्या भां भांडूपला ए पी आय म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी सातशे झाडं लावलेले आहेत. जे सलगर गाव कारखान्या शेजारचं गाव म्हणतात, तिथं आपली सातशे नारळाची लागवड आहे, नारळ लागलेले आहेत. त्याचबरोबर अक्कलकोटमध्ये किनीवाडीमध्ये श्री सूर्यकांत माळी जे पुण्याला जॉब करतात, तिन्ही पण नारळ शेती लागवड केलेली आहे. तर अशी नारळ शेती कमी पाण्यामध्ये कमी कष्टामध्ये येणारं नारळ शाळ्याचे ज्याच्यापासून खोबरंही बनणार आहे, तर अशी नारळ शेतीची लागवड आपल्याला पाहता येईल. त्याचबरोबर जांभळ जर म्हणला तर काका आपली जांभळची लागवड आहे. गीते पाटील सरपंच जे लोहसर खांडगाव गाव आहे, साडेपाच हजार जांभळ एकाच शेतकऱ्यांनी लावलेले आहे. त्याचबरोबर श्री नामदेव कदम सर जटवाडा शिक्षक आहेत, ज्यांना संभाजीनगरमध्ये जांभळ लागवड बघायची ते बघू शकतात. त्याचबरोबर नारळ शेती संभाजीनगरमध्ये आपले लासूर पोलीस स्टेशनला श्री पवारसाहेब म्हणून आहेत, त्यांची पण बाग बघता येईल आपल्याला. त्याचबरोबर फुलंब्री जातेगावमध्ये श्री तानाजी सरोदे म्हणून आहेत, त्यांची लागवड बघ बघता येईल. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. सर्व शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला तर मिळतोच, त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याला तयार फळझाडे मिळतात. स्वतःचे मदर प्लांट आहेत, मा मातृवृक्ष आपल्या असल्यामुळे स्वतः बनवलेले रोपं आहेत. काकाजी आता तुम्ही कलमं बांधलेली बघितली मसाल्याची रोपांची, काकांना मी दालचिनी, तमालपत्री जी झाडं दाखवलीत कलमं बांधलेली आहेत.
हं. हां.
त्याचबरोबर सर्व प्रकारची कलमं आपण स्वतः बांधतोय.
आंबा असेल, लिंबू असेल, पेरू असेल, सर्व कलमं आपल्याकडे बांधल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. काका, आता तुम्ही जे फिरून बघितलं त्याबद्दल बोला.
फिरून बघितलं तर नर्सरी खूप चांगली आहे आणि प्रत्येक पिकाला तुम्ही जर झाड कुठलं जरी घेऊन गेलं तरी एका वर्षात फळ येतं आहे त्याला. त्यामुळं काय अडचण नाही. शेतकऱ्याला जास्त दिवस वाट पण बघायला लागणार नाही आणि खात्रीशीर झाडं मिळतील. आणि प्रत्येक शेतकऱ्याने जरी दहा वीस झाडं जरी लावली आंब्याची, चिक्कूची, तरी जागा जरी नसेल त्याला तरी कमीत कमी त्यानं बांधाव जरी लावली तरी त्याचा खूप मोठा फायदा.
तर शेतकरी बंधू, प्रत्येकाने आपली जरी बांधाला झाडं लावली तरी शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन देणारे, त्याचबरोबर जातीवंत खात्रीशी रोपं मिळतील.
त्यानं.
त्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क तर कराच, पण व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पहा. लागवडीपासून तर सर्व मार्गदर्शन देतो देतच असतो आपण. खात्रीशीर रोपाबरोबरच आज आपल्या नर्सरीला चव्वेचाळीस वर्ष पूर्ण झाले आहेत. तर शेतकरी बंधूंना योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती न चुकता संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.